निगडीत बिबट्याचा थरार, अडीच तासाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर जेरबंद. नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी Nigadi प्राधिकरण परिसरात आज रविवारी सकाळी बिबट्याने प्रवेश केल्याने एकच खळबळ उडाली. लोकवस्तीत बिबट्या दिसल्याची माहिती मिळताच वन विभाग आणि रेस्क्यू टीमने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तब्बल अडीच तासाच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्याला बेशुद्ध करून सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात यश आले. संत कबीर उद्यान परिसरात एक नाही तर दोन बिबटे असल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केला आहे. मात्र शोध मोहीम राबविल्यानंतर एकच बिबट्या आढळून आला. तो एका बंगल्यात आढळून आल्यानंतर थेट संत कबीर उद्यानाच्या दिशेने पळाला आणि अखेर उद्यानातील एका शेडमध्ये लपून बसला. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वन विभाग आणि रेस्क्यू टीमच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने शिताफीने मोहीम राबवली. योग्य वेळ साधत त्याला बेशुद्ध करणारे डार्ट मारण्यात आले. अखेर अडीच तासांच्या संघर्षानंतर बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेची निश्वास टाकला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की पकडलेला बिबट्या पूर्णतः सुरक्षित असून पुढील वैद्यकीय तपासणीनंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल. स्थानिक नागरिकांनाही मोठ्या संयमाने परिस्थिती हाताळली, त्यामुळे कोणतीही अनुचित घटना घडली नाही. या घटनेमुळे पुन्हा एकदा शहराच्या वाढत्या विस्तारामुळे वन्यजीवांच्या अधिवासावर होणाऱ्या परिणामांचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. Nigadi परिसरात यापूर्वी बिबट्या आढळल्याच्या घटना घडल्या आहेत, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.